Hi, hello, good morning, welcome to new vlog. तर इथे शिवण्यासाठी मी बनवत होते सेरेलॅक. तर त्यासाठी मी पहिले पाणी गरम करायला ठेवलं, ते नंतर एका वाटीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये सेरेलॅकचं प्रीमिक्स टाकलं, जे की मी घरी बनवलेलं आहे. 4 ते 5 चमचे टाकून छान असे मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक खजूर किसून टाकली आणि पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घेतली. आज शिवण्याची तब्येत बरी नव्हती, सर्दी खोकला झाला होता तिला. तर तिला मला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. तिला आंघोळ घातली, जेवण भरवलं, नंतर मी डॉक्टरकडे. इथे आम्ही आलो होतो दवाखान्यामध्ये. इथं शिवण्याचं चेकअप वगैरे झालं. त्यानंतर मग तिला डॉक्टरने औषधं वगैरे घ्यायला सांगितलेली. तिचे बाबा मेडिकलमध्ये गेले होते औषध आणण्यासाठी. तर इथे आम्ही बसलो होतो. तर बघा शिवण्या कशी स्माईल करते. तिकडनं घरी आलो आणि शिवण्याला खूप झोप आली होती. मग तिला औषधं वगैरे दिली, झोपवलं. बघा किती क्यूट दिसते झोपल्यावर. आत्ता शिवण्या उठली होती, थोडंसं तिला बरं पण वाटत होतं, औषधं वगैरे पिली होती, त्यामुळे मग थोडंसं बरं दिसत होतं. आणि आता ती लगेच जेवण पण नाही करणार की 15-20 मिनटं छान अशी खेळेल. तोपर्यंत मी तिच्यासाठी बनवली मूगडाळीची खिचडी. तर मूगडाळीची खिचडी तिला फार आवडते आणि ती छान अशी खाते पण. आणि ती आत्तापासूनच इतकी हुशार आहे ना, आत्ताशी ती 8.75 महिन्यांची आहे. तर तिला असं बोललं नाही की पाणी वगैरे पी जेवताना, तर तिचं ती बॉटल वगैरे उचलून पाणी पण पिते. आणि कसे असतात ना लहान मुलं, किती पण दुखत वगैरे असलं तरी छान असं खेळतात हे. ठीक आहे, तर हा आमचा छोटासा व्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेल.